पंचायत समितीमध्ये युतीला सात जागा, राष्ट्रवादीला सात जागा आणि चार जागा या उबाठाला मिळालेल्या आहेत. आपली प्रतिक्रिया काय आहे?
निश्चितपणे आम्हाला जे अपेक्षित यश होतं पाहिजे होतं त्यापेक्षा कमी यश जरी मिळालं असलं तरी जो एकंदरीत कौल बघता आणि ज्या पद्धतीच्या जी लढत आणि जे काही वातावरण निवडणुकीचं शेवटच्या टप्प्यामध्ये होतं, ज्या सहानुभूती आणि ज्या काही गोष्टी याच्यातून निश्चित आम्हाला जे यश मिळालं त्यामध्ये समाधानी आम्ही आहोत. काही ठिकाणी आमचे उमेदवार युतीचे कमी मतानं पडलेले आहेत, काही ठिकाणी समन्वयाचाही काही ठिकाणी अभाव आम्हाला दिसतोय, झाला नाही आमचा एकमेकांशी. पण या सगळ्या गोष्टींचं निश्चितपणे आम्ही पुढच्या काळामध्ये चिंतन करू. पण आज जे यश मिळालंय त्याच्याबद्दल जनतेचा आभारी मानलंच पाहिजे.
निवडणुकीमध्ये युती विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होती. आता सत्ता स्थापनेसाठी राष्ट्रवादीची मदत घेणार का?
निवडणुकीच्या आजच्या दृष्टीनं निकाल जरी समसमान असला, पुढच्या दृष्टीनं युतीचे दोन्ही पक्षांचे प्रमुख नेते काय ठरवत आहेत, वरती पक्षाचं नेतृत्व काय ठरवत आहे, महायुतीमध्ये आम्ही वरती आहोत, या सगळ्यांचा विचार करून काही तो निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल. आज मला तरी त्या बाबतीत काही सांगता येणार नाही.
आमदार निकमांचं म्हणणं असं आहे की सभापती पदावर कोणतीही तडजोड केली जाणार नाही. ही अट ज्यांना मान्य असेल त्या पक्षाबरोबर आम्ही युती करू.
नाही, त्यांनी आता सांगितलं, आम्ही आत्ताच विजय साजरा करतोय, आमच्याही कार्यकर्त्यांशी बोललं पाहिजे, पक्ष नेतृत्वाशी बोललं पाहिजे, त्यानंतर आम्ही आमची भूमिका जाहीर करू. सदानंद चव्हाण सुद्धा या पक्ष नेतृत्व नेतृत्व करतायत, त्यांच्याशी आम्हाला बसलं पाहिजे. आम्ही सगळे बसून ठरवू.
खेरडीचा बालेकिल्ला आपण उद्ध्वस्त केला आहे, काय सांगाल?
पारंपरिक अनेकांना वाटायचं खेरडी म्हणजे आमची, हा जो काही त्यांचा भ्रम होता तो लोकांनी या निवडणुकीत दाखवून दिलेला आहे. खेरडीची जनता सुज्ञ आहे, विकासाच्या बाजूनं आणि जे कार्यकर्त्यांच्या समेत राहतात अशा लोकांसमेत राहतं, कुणासाठी आंदोलन दिलेलं नाही खेरडी, हे खेरडींना दाखवून दिलेलं आहे.